उसाचे पैसे वेळेवर न मिळाल्यामुळे आणि ट्रॅक्टरच्या हप्त्याच्या कर्जाच्या ओझ्यानं हतबल झालेल्या एका तरुण शेतकऱ्यानं विष प्राशन करून जीवन संपवल्याचा प्रकार समोर येत आहे. ही घटना अक्कलकोट तालुक्यात उघडकीस आली आहे. सुनील चौडप्पा कुंभार वय 28 असं या शेतकऱ्याचं नाव आहे. त्यांनी लिहिलेली अखेरची चिठ्ठी देखील समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सुनील कुंभार यांचा ऊस अक्कलकोट तालुक्यातील साखर कारखान्याकडे गेला होता. मात्र वारंवार मागणी करूनही ऊसाचे बिल त्यांना मिळाले नव्हते. यामुळेच मानसिक तणावात येऊन त्यांनी हे पाऊल उचलल्याची माहिती समोर येत आहे. कर्जबाजारीपणा आणि मिळकतीचा मुख्य स्रोत असलेल्या ऊसाचे थकीत पैसे वेळेवर न मिळाल्याने त्यांनी हा निर्णय घेतला. सुनील हे आपल्या कुटुंबातील एकुलते एक मुलगे होते. दोन बहिणींची लग्न झालेली असून आई आजारी असल्याची माहिती मिळत आहे. घराची सर्व जबाबदारी त्यांच्यावरच होती. त्यामुळे त्यांच्या मृत्यूनंतर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. दरम्यान नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेण्यास नकार देत तीव्र भूमिका घेतली आहे. जबाबदार कारखानदारांवर गुन्हा दाखल करावा तसेच शेतकऱ्यांच्या थकीत बिलांचा तातडीने निकाल लावावा अशी मागणी होत आहे.
ते आता जे 20 बिल आहे, ते 20 बिल आहे ते माझं भाचा आहे.
त्यांचं कोण लागतं ते सांगा त्यांना पहिले.
10 दिवसापूर्वी त्याने 20 बिल आहे, त्याला कर्जबाजारीमुळे तो 20 बिल आहे आणि कारखान्याचं बिल त्याच्या वेळेवर भेटलं नाही म्हणून तो त्या कारखान्याच्या नावावरती आणि बँकेच्या नावावरती चिठ्ठी लिहून तो मरण पावले.